हॅलो एवरीवन वेलकम बॅक टू स्मार्ट लर्निंग किड्स यूट्यूब चॅनल आजचा आपला व्हिडिओ आहे अपोजिट वर्ड्स विथ एक्झाम्पल्स फर्स्ट आहे लव लवचं अपोजिट वर्ड आहे हेट लवचा मीनिंग आहे प्रेम आणि हेटचा मीनिंग आहे द्वेष करणे फॉर एक्झाम्पल शी लवज हर फॅमिली त्याचंच अपोजिट वर्स करायचं झाल्यास शी हेट्स हर्फ एनिमीज दे लव स्पेंडिंग टाईम टुगेदर त्याचंच अपोजिट करायचं झाल्यास दे हेट बींग अपार्ट पुढचा वर्ड आहे ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट म्हणजे स्वीकारणे आणि त्याचं विरुद्ध अर्थ आहे रिजेक्ट रिजेक्ट म्हणजेच नाकारणे फॉर एक्झाम्पल सी ॲक्सेप्टेड द ऑफर शी रिजेक्टेड द ऑफर सेकेंड नंबर आहे ही ॲक्सेप्टेड द इन्व्हिटेशन ही रिजेक्टेड द इन्व्हिटेशन पुढचा वर्ड आहे ॲड ॲड म्हणजेच मिळवणे त्याचेच विरुद्धार्थी आहे सबट्रॅक्ट सबट्रॅक्ट म्हणजेच कमी करणे चला तर बघूया एक्झाम्पल ॲड फाय टू टेन सबट्रॅक्ट फाय फ्रॉम टेन Second number, he added sugar to the tea. He subtracted sugar or did not add sugar from the tea.